नमस्कार मंडळी, मी माधवी चव्हाण तुमचं स्वागत करीत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ब्लॉगर्स माधवीमध्ये. तर आज आपण जाणार आहोत दादरला, दादर वेस्टला. आपण डिसिल्वा हायस्कूलच्या एकदम बाजूला एक साडीचा छोटासा स्टॉल आहे. तर ह्या साडीच्या स्टॉलला आज आपण व्हिजिट करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत दादरला आणि आपल्याला डिसिल्वा हायस्कूलच्या बाहेर एक खूप छान स्टॉल भेटलेला आहे साड्यांचा. आणि हे काकांचं नाव आपण विचारूया. काका, तुमचं नाव काय आहे?
मेरा नाम किशन मिश्रा है.
किशन मिश्रा. तर काकांकडे खूप छान छान व्हरायटीच्या साड्या आहेत. तर काकांनाच विचारूया आपण, काकांकडे कुठल्या कुठल्या टाईपच्या साड्या आहेत त्या.
500 से स्टार्ट है, 500 से स्टार्ट है. मेरा 2000, 5, 4000 सब अलग अलग रेंज आएगा. 500 से स्टार्ट है.
तो आप अंकल, आप बताइए मुझे कि कौन कौन से साड़ी है आपके पास?
ये आएगा 500 से स्टार्ट है. ये हैंडलूम कॉटन में है.
Handloom cotton.
हाँ, ये भी आएगा नीलन में है.
अच्छा.
नीलन में है.
लीलन.
नीलन में है. इसमें कलर डिजाइन बहुत अलग अलग मिल जाएगा. और सुंदर कलर डिजाइन आएगा. ये 500 का है.
ओके. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता, ही खूप छान अशी साडी आहे आणि हिचा पल्लू तुम्ही पाहू शकता, खूप भरलेला आहे आणि खूप छान असं डिझाईन आहे. ही 500 आहे ना?
हाँ.
ही 500 हिची रेंज आहे. तर तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी डिझाईन आहे हिची. तर आपण पुढच्या रेंजमध्ये बघूया कोणकोणत्या साड्या आहेत.
ये भी आएगा जामदानी साड़ी, ढाकाई जामदानी साड़ी बोलते हैं इसका. बहुत अच्छा क्वालिटी में आएगा. पूरा ऑल बॉडी में काम आएगा, पूरा ऑल बॉडी में काम आएगा, पूरा डिजाइन अलग अलग आएगा.
इसकी क्या प्राइस अंकल?
ये 700.
मंडळी, ही 700 रुपयाची साडी आहे आणि खूप ही प्युअर कॉटन आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इसमें ब्लाऊज अटॅच आहे ना?
हाँ.
आणि ब्लाऊज पीस पण अटॅच येतं तुम्हाला यामध्ये. आपण एक पाहू शकतो.
एक खादी डिजाइन.
हा, इसका पल्लू बताइए. मंडळी, खादीमध्ये साडी आहे आणि हिचा तुम्ही पदर पाहू शकता, खूप छान असं पेंटिंग केलेली आहे.
हैंड वर्क है एकदम हाथ का काम.
आणि हँडवर्क आहे, ही पूर्ण साडी हँडवर्क आहे. आणि याची प्राइस काय आहे?
2000.
तर ह्याची प्राइस 2000 आहे.
इसमें कलर डिजाइन मिल जाएगा.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे डिझाईन पण मिळून जाते. ही कोणता पॅटर्न आहे काका? हा मंडळी, ही रेशम कॉटन आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि हा हिचा पल्लू आहे, तुम्ही बघू शकता. ही मस्त अशी गोल्डन जरीमध्ये प्रिंटेड साडी आहे आणि याचा लुक तुम्ही बघू शकता, खूप रिच असा लुक आहे.
पूरा 2000.
इसकी कॉस्ट क्या अंकल? याची कॉस्ट पण 2000 असं आहे.
ये रेशम के ऊपर आएगा, पूरा हाथ का काम आएगा, पूरा हैंड वर्क.
पूर्ण हँड वर्क आहे आणि हे रेशम मध्ये बनवलेली आहे.
पाहू शकता, ही पूर्ण हँडवर्क साडी आहे आणि हिचा पल्लू बघा तुम्ही, काय रिच वाटतोय. आणि ही कोणती साडी आहे?
है कांथा वर्क है, कांथा वर्क
कासावारी. कासावारी म्हणजे ही साडीच बघून खूप छान वाटते की ना, हँड ही पूर्ण हाताने वर्क केलेला आहे.
पूरा हाथ से बनते हैं।
आणि इसकी कॉस्ट, हिची कॉस्ट आहे 1000 रुपये.
1000। इसमें कलर डिजाइन मिल जाएगा।
आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर आणि डिझाईन दोन्हीही मिळून जातील. याच्यामध्ये पण ब्लाऊज पीस अटॅच आहे. एक ये म्हणजे ही साडी पाहू शकता. ये कोणता पॅटर्न आहे?
ये भी जामदानी में है, कांथा हाथ से काम करते हैं।
जामनामी.
जामदानी, ढाकाई जामदानी बोलते हैं इसको। 1200 का।
मंडळी, याची रेंज आहे 1200 रुपये. आणि हा हिचा पल्लू आहे, पाहू शकता.
बहुत बड़े। इसमें कलर डिजाइन मिल जाएगा।
आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर आणि डिझाईन दोन्हीही मिळून जातील. याच्यामध्ये पण ब्लाऊज पीस अटॅच आहे. एक ये म्हणजे ही साडी पाहू शकता. ये कोणता पॅटर्न आहे?
ये भी जामदानी में है, कांथा हाथ से काम करते हैं।
जामनामी.
जामदानी, ढाकाई जामदानी बोलते हैं इसको। 1200 का।
मंडळी, याची रेंज आहे 1200 रुपये. आणि हा हिचा पल्लू आहे, पाहू शकता.
बहुत बड़े।
कॉटनची साडी आहे, प्युअर कॉटन आहे. आणि हा याचा पल्लू आहे. आणि ही पूर्ण साडीला ही जी डिझाईन बघताय, ही तुम्हाला ऑल ओव्हर साडीमध्ये भेटणार आहे. आणि या साडीची रेंज फक्त 600 रुपये आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी कॉटनची साडी आहे. ये कोणता आहे का बोले?
एक खादी में है
छान अशी खादी वर्क साडी आहे. व्हाईट आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे हिला. आणि काकांना विचारू याची प्राइस काय. काका, याची प्राइस काय?
2000।
ह्याची प्राइस 2000 रुपये आहे. आणि ह्याला पण विथ ब्लाऊज पीस आहे. आणि हे पूर्ण साडीला ही जी तुम्ही डिझाईन बघताय, हे पूर्ण साडीला डिझाईन आहे.
प्योर खादी में है, ओरिजिनल कोलकाता, प्योर कोलकाता का खादी में है।
आणि ही प्युअर अजून काकांकडे भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत, भरपूर साऱ्या अशा साड्या आहेत. तर काकांनाच विचारूया, त्या ऑनलाईन घेतात किंवा आपल्या घरी सुद्धा येतात का, तर आपण त्यांना विचारूया.
कॉन्टैक्ट नंबर भी रहते हैं 9930763985। आप कांटेक्ट भी कर सकते हैं, रूम पर भी बुला सकते हैं, इधर होम डिलीवरी भी दे सकते हैं।
तर अंकल, आप यहाँ पे कितने टाइम और कितने टाइम से कितने बजे तक रहते हैं?
2 बजे से 8 बजे तक रहते हैं। आप कांटेक्ट आने के पहले कोई कांटेक्ट करेगा, फ़ोन कीजिएगा तो मैं तुरंत आ जाते हैं।
तो डेली रहते हैं आप यहाँ पे?
डेली रहते हैं। जिस दिन कस्टमर बुलाते हैं उस दिन नहीं आता, लेकिन आने के पहले एक बार कांटेक्ट कीजिए तो मैं इधर 10 साल से इधर लगाते हैं, इधर 10 साल से इधर मैं लगाते हैं।
ओके.
बहुत अच्छा क्वालिटी बनते हैं।
तर मंडळी, तुम्हाला काकांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि वेळ ही मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. जर तुम्ही दादरला येत असाल तर काकांच्या स्टॉलला नक्कीच एकदा व्हिजिट करा. खूप छान छान अशा प्रीमियम क्वालिटीच्या त्यांच्याकडे साड्या आहेत. तर thank you काका.
तर मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटेन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.